बघा, एका बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग 32 किलोमीटर प्रति तास असून प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 28 किलोमीटर प्रति तास आहे, तर बोटीचा संथ पाण्यातील वेग किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रवाहाच्या दिशेने लक्ष द्या काही गोष्टी. प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठी एक समीकरण आम्ही एक्स अधिक वाय अशा पद्धतीचं वापरतो. तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठीचं समीकरण एक्स वजा वाय. हे एक्स आणि वाय समीकरणातले काय भूमिका बजावतात? एक्स म्हणजे बोटीचा, तर वाय म्हणजे त्या प्रवाहाचा वेग असतो लेकरं. वाय म्हणजे प्रवाहाचा वेग असतो. ह्या काही गोष्टी वाटल्यास बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग ही ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग म्हणजे एक्स अधिक वाय 32 किलोमीटर प्रति तास असा काही आहे. हे समीकरण एक. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बोटीचा वेग म्हणजे एक्स वजा वाय 28 किलोमीटर प्रति तास, म्हणजे हे समीकरण दोन. करायचं काय सर? तर या दोन समीकरणाची बेरीज, एक्स आणि एक्स दोन एक्स, इथं अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, जर संख्या सारख्या तर त्या दोन्ही संख्यांचा लोप होतो. या काही गणितीय गोष्टी करता करता सहज पाठ होतात, लक्ष द्या. ही बेरीज करायची सर. 32 आणि 8 40 आणि 20 60. आता एक्सला एकटं करायचं, 60 कडे जाताना दोन भागीला एक्स म्हणजे हा काय तर 30 न गेलेला भाग. हे 30 किलोमीटर प्रति तास उत्तर प्राप्त झालं एक्सच, म्हणजे हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर का.
हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असावा. त्याचं उत्तर तेच, जो प्रश्न विचारला बोटीचा संथ पाण्यातील वेग, त्याचं उत्तर 30 किलोमीटर प्रति तास. हे संथ पाण्यातील वेग म्हणजे काय सर? लेकरांनो, बोट हे संथ पाणी किंवा शांत पाण्यात बोटीचा वेग. लेकरांनो, बोट जेव्हा संथ पाण्यात किंवा शांत पाण्यात प्रवास करते तेव्हा बोटीला प्रवाहाच्या वेगाची कुठलीही मदत मिळत नाही. का बरं सर? तर प्रवाह हा शून्य असतो. शांत पाणी आणि संथ पाणी, संथ म्हणजे स्थिरावलेलं आणि शांत म्हणजे स्थिरावलेलं, स्थितप्रज्ञ. याचा अर्थ असा की प्रवाहाचा वेग शून्य आहे. अशा परिस्थितीत बोटीला स्वतःच्या ताकदीच्या बळावर पाण्यातून प्रवास करावा लागतो. इव्हाना किंवा म्हणजे नाहीतर प्रवाहाचा जेव्हा वेग असतो तेव्हा प्रवाहाचा वेग हा एखाद्या वेळेस प्रवाहाच्या दिशेने बोट जात असताना मदत करत असतो. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जेव्हा बोट प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा बोटीच्या वेगाला मंदावत असतो, बोटीच्या वेगामध्ये अडथळा निर्माण करत असतो, बोटीचा वेग कमी करत असतो. ह्या काही गोष्टी. संथ पाण्यातील बोटीचा वेग म्हणजे संथ पाण्यामध्ये बोटीला स्वतःच्या जोरावर, स्वतःच्या बळावर स्वतः पाण्यातील प्रवास करावा लागतो. प्रवाहाची मदत भेटत नाही. प्रवाहाचा वेग हा शून्य असतो शांत पाण्यात, संथ पाण्यात. बोटीचा संथ पाण्यातील वेग म्हणजेच हा जहाजाचा वेग. एका वाक्यात उत्तरे द्या. ओके, प्रश्नाचं उत्तर 30 किलोमीटर प्रति तास. ओके, बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.